नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWSमध्ये आपला सर्वांचं स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर 2024 रोजी हत्या केल्याच्या नंतर सर्व आरोपी हे वाशीतून पुढे पळाले. यातले जयराम माणिक चाटे आणि महेश केदार हे दोघे जण जयराम चाटेच्या गावात म्हणजेच केज तालुक्यातील तांबवा या गावामध्ये पोहोचले. त्यांनी त्या ठिकाणी जेवण केलं आणि त्यानंतर शेतात झोपण्यासाठी गेले. अखेर त्यांचा शोध काढत सकाळी पहाटेच्या दरम्यान पोलीस तांब्यामध्ये दाखल झाले आणि तांबवा गावातील एका शेतातून या दोन आरोपींना ताब्यात घेतलं. अर्थातच ज्या दोन सुरुवातीला अटक केलेल्या आरोपींचे कबुली जबाब आता समोर आलेले आहेत, तेच दोन आरोपी या संपूर्ण घटनाक्रमामध्ये कशा पद्धतीने इन्व्हॉल्व्ह होते आणि त्यांच्याच या कबुली जबाबातून आता वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हेच कसे मास्टर माइंड होते हे समोर आलंय. यापूर्वी आपण मुख्य आरोपी आणि या संपूर्ण टोळीचा म्होरक्या असलेला सुदर्शन घुले याचाही कबुली जबाब ऐकलेला आहे, पाहिलेला आहे. त्यानंतर काल आपण जयराम माणिक चाटे याचा कबुली जबाब ऐकला आहे आणि आज आपण महेश सखाराम केदार याचा कबुली जबाब ऐकणार आहोत. या महेश केदारच्या कबुली जबाबामध्ये आणि जयराम चाटेच्या कबुली जबाबामध्ये मोठ्या प्रमाणात साम्य दिसून येत आहे. मात्र यामध्ये वेगळं वेगळं काय आहे आणि या कबुली जबाबात विशेष काय आहे आणि याच्या कबुली जबाबातून नेमकं स्पष्ट काय होतंय आणि मुंबईपर्यंत कनेक्शन कसं पोहोचतंय हे सुद्धा या कबुली जबाबाच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. महेश सखाराम केदार, वय 21 वर्ष, राहणार मैंदवाडी, तालुका धारूर, जिल्हा बीड यांना वरील प्रमाणे विचारलेल्या प्रश्नांवरून व त्यांनी दिलेल्या उत्तरावरून आम्ही समाधानी झालो आहोत. आरोपीस विचार करण्यासाठी 24 तासापेक्षा जास्त वेळ दिला होता, त्याप्रमाणे त्यास कबुली जबाब देणं बंधनकारक नाही हे त्यास स्पष्ट कल्पना दिली होती. तसेच त्याचा दिलेला कबुली जबाब हा त्याच्या विरुद्ध पुरावा म्हणून उपयोगात आणला जाईल हे स्पष्टपणे सांगितलं आहे. तरीही आरोपी हा कोणाच्या दबावाखाली येऊन जबाब देत नाही व तो स्वतः कबुली जबाब देण्यास तयार आहे. त्याचा कबुली जबाब खालीलप्रमाणे आहे. आता या तीन आरोपींचे जे कबुली जबाब समोर आलेले आहेत ते कबुली जबाब हे न्यायालयामध्ये ग्राह्य धरले जातील असं ठामपणे विधितज्ञांकडून देखील सांगितलं जात आहे. दुसरीकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे कबुली जबाब घेतले गेलेत आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे कबुली जबाब ग्राह्य धरले जाऊ शकतात, कारण या सर्व आरोपींवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे आणि मकोका अंतर्गत कारवाई केलेल्या आरोपींचे कबुली जबाब जर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घेतले गेले असतील तर ते न्यायालयामध्ये ग्राह्य धरले जाऊ शकतात. अर्थातच हा एक तगडा पुरावा म्हणून देखील हे जबाब न्यायालयामध्ये वापरले जाऊ शकतात. पुढे या महेश केदारचा नेमका कबुली जबाब काय आहे ते पूर्ण वाचून मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे.
पुढे महेश सखाराम केदार म्हणतो, मला विचारलेल्या प्रश्नावरून माझं सांगणं आहे की मी राहणार मैंदवाडी, तालुका धारूर, जिल्हा बीड येथे माझी आई कस्तुराबाई व बहीण सुजाता यांच्यासह राहत असून मी माझी घरची शेती करून ऊस तोडीचे काम करत आहे. यामध्ये सुदर्शन घुलेने सुद्धा हेच सांगितलं होतं की शेती करून मी ऊसतोड कामगारांचा टोळीचा मुकादम म्हणून काम करतो आणि यामध्ये हा ऊसतोड कामगार म्हणून काम करतोय. पुढे माझे शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मैंदवाडी, तालुका धारूर, जिल्हा बीड येथे झाले आहे. माझी धारूर कोर्टात जुन्या प्रकरणाची तारीख असल्यानं दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी धारूर कोर्ट येथे गेलो होतो. माझे धारूर कोर्टातील काम संपल्यानंतर माझ्या ओळखीचा जयराम चाटे व कृष्ण आंधळे हे कोर्टात भेटले. अर्थातच काय तर जो कृष्ण आंधळे त्या ठिकाणी पोहोचला होता आणि जयराम चाटेने सुद्धा सांगितलं होतं की माझी धारूर कोर्टात केस होती, तर ती केस त्या केसमध्ये हा जयराम चाटे आणि महेश केदार हे सर्वजण त्या ठिकाणी सुद्धा आरोपी होते. अर्थातच हे सर्वजण एकत्रित मिळून हे सर्व गुन्हे करायचे आणि त्यातीलच एका गुन्ह्याची तारीख ही 9 डिसेंबरला धारूर कोर्टात त्या ठिकाणी त्यांची होती. पुढे महेश केदार म्हणतो, तेथून आम्ही तिघे जण कोर्टाच्या बाहेर आल्यावर सुदर्शन घुले हा काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी घेऊन कोर्टात थांबलेला होता. आम्ही सर्वजण सुदर्शन घुलेकडे असलेल्या काळ्या रंगाचे स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसलो. त्यावेळी मी ओळखत असलेला सुदर्शन घुले हा गाडी चालवत होता. त्यानंतर मी जयराम चाटे, कृष्ण आंधळे व सुदर्शन घुले आम्ही असे चौघे जण धारूर येथून केज येथील गंगा माऊली साखर कारखाना येथे पोहोचलो. तेथे प्रतीक घुले व पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट गाडी घेऊन आला. त्याच वेळेस सुधीर सांगळे हा देखील तेथे आला व तो प्रतीक घुले बरोबर स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसून उमरी टोलनाक्याच्या दिशेने निघून गेला. त्यानंतर मी व माझ्यासोबत सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे व जयराम चाटे असे पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट गाडीमध्ये बसलो व बीड रोडने थोडेसे केजच्या बाजूने गेलो. आम्ही गाडीतून जात असताना कृष्ण आंधळेने मला व जयराम चाटे याला सांगितलं की दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी सुग्रीव कराड याच्या सांगण्यावरून मस्साजोग गावचा सरपंच संतोष देशमुख व गावातील लोकांनी सुदर्शन भैयाला व त्याच्यासोबतच्या मित्रांना मारहाण केली आहे. त्यामुळे वाल्मिकांना कराडची बदनामी झाली आहे व वाल्मिकांनी सुदर्शन भैयाला याचा बदला घेण्यास सांगितलं आहे. येथे स्पष्ट होत आहे की वाल्मिक कराड याच्या आदेशानेच संतोष देशमुखांचं अपहरण आणि हत्या झाली आणि त्याचा मॅसेज जो दिला तो सुदर्शन घुलेच्या कबुली जबाबात आहे, तो दिला विष्णू चाटेने. आणि हेच मुख्य दोन सूत्रधार जे आहेत ते वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे मुंबईमध्ये 4, 5 आणि 6 डिसेंबरला होते. या दरम्यान त्यांनी माजी मंत्री धनंजय मुंडे यांची सुद्धा भेट घेतली होती. त्या संदर्भातले सुद्धा आता फोटो समोर आलेले आहेत.
मात्र यांनीच 6 डिसेंबरला कशा पद्धतीने कट रचायचा आणि हत्या करायची याबाबतचा कट हा मुंबईतूनच रचला का, असा सवाल आता उपस्थित होतोय. कारण 8 डिसेंबरला जी बैठक नांदूर फाटा परिसरामध्ये झाली, त्याच ठिकाणी विष्णू चाटेने वाल्मिक कराडचा मॅसेज सुदर्शन घुलेला दिला आणि सुदर्शन घुलेने हे त्याच्या कबुली जबाबामध्ये कबूल केलेलं आहे. पुढे महेश केदार सांगतो, त्यामुळे आपण सर्वांनी मिळून सरपंच संतोष देशमुख याला उचलून त्याला धडा शिकवायचा आहे. त्यानंतर थोड्या वेळाने केजकडून एक पांढऱ्या रंगाची इंडिगो गाडी येताना दिसली. त्यावेळी आम्ही आमची गाडी सदर इंडिगो गाडीच्या पाठीमागे घेतली. उमरी टोलनाक्यावर सदर गाडीच्या समोरून प्रतीक घुले व सुधीर सांगळे यांनी त्यांच्याकडील काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी आडवी लावली. त्या इंडिगो गाडीच्या पाठीमागे आमची स्विफ्ट गाडी होती. आम्ही स्विफ्ट गाडीमधून उतरलो व आमच्यापैकी कोणीतरी सदर इंडिगो गाडीच्या ड्रायव्हर बाजूची काच दगडाने फोडली व आतमध्ये कोण आहे हे पाहून सुदर्शन घुले गाडीच्या दुसऱ्या बाजूला जाऊन त्या कारमधून एका ड्रायव्हर सीटच्या बाजूला असलेल्या संतोष देशमुख याला इंडिगो गाडीमधून बाहेर ओढले व त्यास मारहाण करत काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये टाकले. काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये सरपंचाला टाकल्यावर त्या गाडीमध्ये मी, सुदर्शन घुले, कृष्ण आंधळे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले असे बसलो. जयराम चाटे हा आमच्या गाडीच्या पाठीमागे पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडी घेऊन येत होता. आम्ही दोन्ही गाड्या घेऊन गंगा माऊली साखर कारखान्याच्या आतमध्ये जाणाऱ्या कच्च्या रस्त्याने कारखान्याच्या पाठीमागे गेलो. तेथून आम्ही टाकळी चिंचोली शिवेच्या जवळ अलीकडे थांबलो व त्या ठिकाणी सरपंच संतोष देशमुख यांना गाडीतून खाली उतरवून मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी आमच्याकडे लोखंडी पाईप, क्लच वायरला लोखंडी मूठ बसवलेलं हत्यार होतं. याशिवाय गॅसचा पाईप व प्लास्टिकच्या पांढऱ्या रंगाचा पाईप अशी हत्यारं होती. सदर हत्यारांनी आम्ही सरपंचास मारहाण केली. प्रतीक घुले याने सरपंच संतोष देशमुख याच्या छातीत लात मारली. या मारहाणीत सरपंच देशमुख हा जास्त जखमी झाल्याने आम्ही त्यास उचलून परत काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये टाकले व स्विफ्ट गाडी तेथे सोडून आम्ही सरळ त्याच कच्च्या रस्त्याने पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर आम्हाला एक डांबरी रस्ता लागला. तेथे दैठणा चौकाच्या जवळ आम्ही सरपंचास गाडीतून खाली टाकलं व आम्ही पुढे वाशी गावात निघून गेलो. तेथे पोलीस दिसल्याने आम्ही तेथून पळून गेलो. त्यानंतर मी व जयराम चाटे असे दोघ जण शेतात जाऊन झोपलो असता दुसऱ्या दिवशी दिनांक 10/12/2024 रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास पोलीस आमच्यापाशी आले आणि मला व जयराम चाटे याला घेऊन गेले. हा मराठीमधून टाईप केलेला कबुली जबाब मला वाचून दाखवला. तो माझ्या सांगण्याप्रमाणे बरोबर व खरा आहे. या व्यतिरिक्त माझे अधिक काही सांगणे नाही. हा कबुली जबाब देण्याबाबत मला कोणीही दबाव टाकला नाही. माझ्या स्वखुशीने हा कबुली जबाब दिलेला आहे.
महेश केदारने हा जो कबुली जबाब दिलाय यामधून पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे की वाल्मिक कराड यानेच सुदर्शन घुलेला आपली टोळी घेऊन सरपंच देशमुखांचा काटा काढण्यासाठी आदेश दिले होते आणि वाल्मिक कराड यामध्ये खरा मास्टर माइंड आहे हे आता स्पष्ट होत आहे. मात्र दुसरीकडे वाल्मिक कराडने न्यायालयामध्ये अर्ज केलाय की खंडणी आणि हत्या प्रकरणामध्ये मला गोवण्याचा प्रयत्न होतोय, राजकीय द्वेषापोटी मला अडकवलं जात आहे, यामुळे माझ्यावरील हे लावलेले आरोप मला मान्य नसून यामधून मला निर्दोष मुक्त करण्यात यावं असा अर्ज जो आहे तो न्यायालयाकडे वाल्मिक कराडने केलेला आहे. मात्र आता पुढे नेमकं काय घडतं याबाबतची सुनावणी देखील लवकरच होणार आहे. त्या सुनावणीमध्ये नेमकं काय होतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. मात्र या संपूर्ण घटनाक्रमामधील जे प्रमुख आरोपी होते, ज्यांनी स्वतः अपहरण करण्यासाठी त्या ठिकाणी दाखल झाले, हत्या करण्यासाठी सरपंच देशमुखांना अमानुष मारहाण केली, त्यातीलच या प्रमुख 3 आरोपींनी आपले कबुली जबाब दिलेत आणि हे जर न्यायालयामध्ये ग्राह्य धरले गेले, पुरावा म्हणून जर त्या ठिकाणी ठोस असा हा पुरावा मान्य केला गेला तर मात्र या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा आणि जन्मठेपेची शिक्षा ही लागणारच असं विधी तज्ज्ञांचं मत आहे.